शेतकरी बंधूंनो, मी Shubham Chore, Vigour Biotech private limited Indore, अं, Deoli headquarter प्रतिनिधी. अं, आज आलो आहे आपण अं, चिखली या गावला श्री बाबारावजी मगर यांच्या शेतात. त्यांनी आपला विगर महाकाल रिसर्च चना त्यांच्या शेतात लावला आहे. तर भाऊकून जाणून घेऊ त्यांनी किती बॅग चना पेरला, त्यांचं अंतर किती आहे व त्यां- त्यांना चना कसा वाटला. भाऊ नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. माझं नाव बाबाराव ज्ञानेश्वर मगर, राहणार चिखली, तहसील देवळी, जिल्हा वर्धा.
तसे तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सव्वीस सव्वीस चोवीस झिरो सहा.
अच्छा, तर भाऊ तुम्ही जो हा चना लावला हा किती तारखेचा लावला आहे?
नऊ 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 नोव्हेंबरचा.
नऊ नोव्हेंबर, म्हणजे आज रोजी या चण्याला सात दिवस कंप्लीट झाले, म्हणजे दोन महिने कंप्लीट झाली.
सात सात दिवस पूर्ण कंप्लीट. हो.
अच्छा, आणि याचं अंतर किती आहे?
याचं अंतर असं पंधरा इंची.
अं, पंधरा सोळा इंच.
हो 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 अंतर.
तर सोळा इंच याचं अंतर आहे. आणि तुम्हाला जेव्हा हा चना लावला तुम्ही तेव्हा काही मर होती या चण्यात?
नाही, मर काहीच नव्हती, एक टक्का मर होते.
काहीच नव्हती मर. आता काही वाटते?
आता एक मर नाही, व्यवस्थित काही काहीच नाही.
काहीच नाही. काही रोगराई वगैरे वाटते या चण्यावर?
निकोबा विकून
काहीच नाही. बरं, या चण्याचं तुम्हाला वैशिष्ट्य काय वाटते?
एक फांदी खूप होते, ब्रँचेस खूप सोडते, ब्रँचेस करणार आहे.
ब्रँचेस करणार आहे. अच्छा, अं, असा बैठकदार चना आहे.
बटाट्याच्या नाही, ब्रँचेस खूप कमी करायचो.
अच्छा, अं, तरी शेतकरी बंधूंनो, हा जो विगर महाकाल चना याचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर सत्तर टक्के या घाट्या दोन अं, दोन घाट्या आहे, म्हणजे एका घाटीमध्ये दोन दाणे येते व ती चार ते पाच दाणे हे अं, चार ते पाच घाट्या ह्या अं, चार ते पाच टक्के अं, तीन अं, दाण्याच्या घाट्या आहे.
दोन दाणे एक
आणि अं, तरी तुम्ही हा चना मागच्या वर्षी लावला होता?
मागच्या घेतला होता, एक पण मागच्या लावला अकरा बाराचा घेतला होता.
मागच्या वर्षी लावला, तर मागच्या वर्षी तुम्हाला ॲव्हरेज काय झाला? अकरा बारा लावला. अच्छा, आणि तुम्हाला यंदा तुम्ही चार बॅग लावल्या, यंदा तुम्हाला एकरी अपेक्षित उत्पन्न काय वाटते?
चार बॅग लावून हो, दहा अकराचं वाटते, दहा अकराचं वाटते.
दहा अकराचं वाटते. म्हणजे तुम्ही हा चना लावून समाधानी समाधानी.
सम समाधान चना लावून.
हो, धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.